तर बघा, आज रक्षाबंधन आहे, बहिणी भावाला ओवाळत आहेत. बघा, तुम्हा सर्वांना हॅपी रक्षाबंधन.
मी ओवाळ की. हा
राखी पण बांधत आहेत आणि ओवाळत आहेत सगळेजण बघा.
व्हिडिओ करणार आहे ना?
गलास आहे म्हणून.
लगा लय बारक्या नोटा काढ नको.
इकडं इकडं माझ्या हातात.
एक ड्रेस तर आला पाहिजे पोरगीला.
तुमची पोरगी कुठं लागली का नाही?
नाही.
नाही, इथंच आहे.
हम्म.
लागत आहे कुठं.
लगेच.
अगं मला आवरून की आवरून.
चॉकलेट हम्म.
बहीण नाही जुन्याची ना.
हा?
बहीण कुठे नाही.
आता ह्या पोराशींच्या हे आहे की
चॉकलेटी बाल, चॉकलेटी चॉकलेट.
शाळेशी पळस नाही का?
काय उजव्या हाताने ठेवायचं.
कुठल्याही कामाला उजवा हात करायचा.
अगं जरा खाली घे.
लगू दे कसलं ते असल्या गोष्टीला बोलवले येत नाही.
तर आज बघा सासूबाई तुम्हाला रक्षाबंधन विशेष भावावरनं गाणं म्हणून दाखवणार आहेत. तर बघा, ऐकूया आता कसं म्हणणार आहेत गाणं सासूबाई.
हॅपी रक्षाबंधन तुम्हा सर्वांना, हॅपी रक्षाबंधन.
असं लुगड घेऊ गेली, लुगड घेऊ गेली न असं लुगड बाई मी घेऊ गेली. दोन्ही पदर ग सरई का, दोन्ही पदर सरई का, अशा वशा बंधवाची, अवशा बंधवाची न बाप लेकाची हाई पारक. बाप लेकाची पार इक लेकाची पारक न बाप लेकाची हाई पारक. असं चाट्याच्या ग दुकानात बाई, चाट्याच्या दुकानात समय जळती उताईळ, जळती उताळन, समय जळती तत ग उताईळ.
समय जळती उताईळ, असा वशा बंधू बोल. साडी घेऊ का पाताईळ, घेऊ का पाताईळ, न साडी घेऊ का तुला ग पाताईळ. साडी घेऊ का पाताईळ, घेऊ का पाताईळ, न साडी घेऊ का बहिणी पाताईळ. देवा माझ्या त्या इटगलाच्या करते सुरुवात गाण्याला, करते सुरुवात गाणं गयाला, करते सुरुवात मी गाण्याला. ह्या का तुळसा मालगणीची बाई, तुळसा मालगणीची, तिची मस्करी ग कुणी केली, कोणी केली तिची मस्करी ग कुणी केली. एवढा हात मी जोड गई ती बाई, हात मी जोड गई ती, चंद्रभागाच्या ग पाण्याला, पाण्याला, चंद्रभागाच्या ग पाण्याला, चंद्रभागाच्या पाण्या गयाला, देव माझ्या त्या इटालाच्या करते सुरुवात ग गाण्याला, गाण्याला, करते सुरुवात ग गाण्याला. ह्या का तुळसा मालगणीची बाई, तुळसा मालगणीची, तिची मस्करी ग कुणी केली, कोणी केली तिची मस्करी ग कुणी केली. तिची मस्करी कुणी बाई केली, त्या वाऱ्या चंडाळानं तिची मंजूळ ग हलवली, हलवली, तिची मंजूळ ग हलवली.
ही का काडी एका गदस बाई आकाडी एका गदस कोड पडल त्या इटलाला, इटलाला कोड पडल ग इटलाला. तिचा पांडुरंग जाळी धुंड तू वागटीला, वागटीला जाळी धुंड तू ग वागटीला. अशा माळ्याच्या माळ्या ग मधी बाई माळ्याच्या माळ्यामंदी जाती वागाट्या ग तोडायाला, तोडायाला जाती वागाट्या ग तोडायाला. जाती वागाटी तोडा गईला सासरा येतू बारस ग सोडाईला, सोडाईला इतू बारस ग सोडाईला. बाई पंढरीला जाया, अशा पंढरीला ग जाया, माझ्या वटीला गुळशेंगा, गुळशेंगा माझ्या वटीला व गुळशेंगा, माझ्या वटीला गुळशेंगा. एकादशीचा नेम सांगा, एकादशीचा नेम सांगा, नेम सांगा एकादशीचा व नेम सांगा. रागावैता गाणं बाय मी रागावैता गाणं, क्या रागावैता गाणं मी का करती बडा बाई बडा, मी का करती ग बडा बाई बडा. मी का करती बडा बडा बरमाने नंत्या बाळा माझ्या, माझ्या काळजाच्या घडा, माझ्या काळजाच्या घडा न माझ्या काळबीजाच्या घडा, माझ्या काळबीजाच्या घडा. अशा रागा गवैता गाण शिवी दिती मी वंगाईळ, दिती मी वंगाईळ, ब्रह्माने नंत्या बाळान माझ्या, ब्रह्मा ने नंत्या बाळा माझ्या. घडी रागाची संबाईळ, घडी रागाची संबाईळ, घडी रागाची संभाळ, घडी रागाची संभाळ, घडी रागाची संबाई. दावानी गहू तू गेला बया माझ्या त्या गवळणीनं, पाणी टाकून थंड केला, टाकून थंड केला, पाणी टाकून थंड केला, टाकून थंड केला, पाणी टाकून थंड बाई केला केला, टाकून थंड बाई केला.